बच्चू कडूंनी पुन्हा एकदा घरचा आहेर दिलेला आहे. फोडाफोडीच्या राजकारणाचा महायुतीला फटका बसला असा आरोप आमदार Bacchu Kadu यांनी केलाय. त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर नाव न घेता निशाणा साधलेला आहे. तर महायुतीला या लोकसभा निवडणुकीत जो कमी जागा मिळालेल्या आहेत त्या संदर्भात वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर आले होते. विरोधक तर त्या संदर्भात बोलत होते, मात्र आता महायुतीतले एक असलेले बच्चू कडूंनी फोडाफोडीच्या राजकारणाचा फटका बसल्याचं म्हणत घरचा आहेर दिलाय. काय म्हणाले ते ऐकूया. त्यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
आपल्यासोबत आमदार Bacchu Kadu आहेत. भाऊ, महायुतीला जो आहे तो मोठा फटका बसलाय, कसं पाहता याच्याकडे?
नाही, खरं तर फोडाफोडीचं राजकारण आणि बाकीच्या गोष्टी, मंत्रिमंडळाचा विस्तार नाही, एका एकाकडेच दोन दोन तीन तीन खाते, खाली पालकमंत्री नाही, राज्यमंत्री नाही आणि लोकसंपर्क आपोआपच कमी झाला. निवड फोडण्यातच वेळ गेला पण विस्तार झाला नाही. मला मंत्रिमंडळ भेटलं, पद भेटलं नाही म्हणून मी म्हणत नाही, मी तर ते नाकारलंच आणि आयुष्यभर नाकारणार आहे, म्हणजे आयुष्यभर म्हणजे या इथपर्यंत, आणि त्याचे परिणाम भोगास लागले. राणा जे बोलत होत आहे ते राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नेतृत्वासारखं एकंदरीत नवनीत राणा असेल किंवा रवी राणा असेल, आणि त्याचे परिणाम भोगास लागले ना. लोक नाही पटलं. चालिसा मातोश्रीवर, बाळासाहेबजी ठाकरे यांच्या घरावर, उद्धवजी सोडा पण मातोश्रीवर चालिसा म्हणणं हे लोकांना नाही पटलं. बऱ्याच लोकांनी बोलून दाखवलं. कुठलाही अतिरेक, तुम्ही जे जे काही केलं असेल तर कोरोनाच्या काळातल्या काही गोष्टी घडल्या ते तुम्हाला माहीत आहे, लोकांना पटत नाही आणि त्याचे परिणाम भोगावे लागले.
जर्नलिस्ट सागर ताडे, मी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, अमरावती.